प्रथमतः महाराष्ट्रातील तमाम भगिनींना, ताईंना नमस्कार. आपण काल एक व्हिडिओ आणला होता, काल पैसे वाटपाला सुरुवात. काल काही महिलांच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. त्यांनी मला तसं काल फोन केला, तसं म्हणजे कमेंटसुद्धा केली, मॅसेजसुद्धा त्यांनी केलेला आहे. आता बघा, विषय कुठला आहे, आजचा विषय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला ह्या व्हिडिओतून खूप काही नवीन माहिती मिळणारच आहे. सोबतच हे चार हजार पाचशे, तीन हजार आणि पंधराशे रुपये हे तारीख तर हे तर कालपासून चालू झालं आहे, पण तुमच्या आज कोणत्या महिलांच्या अकाउंटला पैसे येतील तुम्हाला हे सांगणार आहे. आणि नेमकं प्रोसेस काय चालू आहे, नेमकं आतापर्यंत घोडं कुठं अडलं होतं, टोटली तुम्हाला ज्या गोष्टी माहितीही नाहीत त्या सर्व गोष्टी या व्हिडिओतून तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून बेल आयकॉन दाबा, तुम्हाला असेच माहितीचे महत्त्वाचे व्हिडिओ हे दररोज पाहता येतील. बघा आता काल बुलढाणा या ठिकाणी वचनपूर्ती सोहळा पार पडला, त्यामध्ये तुम्हा बहिणीचे तिन्ही भाऊ आले होते आणि त्यानंतर त्या सभेतून, त्या वचनपूर्ती सोहळ्यामधून काही महत्त्वाच्या घोषणा झाल्या. आपण प्रथमतः त्या घोषणा बघू, नंतर पैसे आतापर्यंत का नाही आले, पैसे येणार आहेत कधी आणि कसे हे बघू आपण. त्यामध्ये झालं की त्यांनी सांगितलं की आम्ही आतापर्यंत महिलांसाठी, ताईसाठी काय काय योजना महाराष्ट्रामध्ये आणल्या, ताईला उच्च शिक्षण आम्ही फ्रीमध्ये केलं, हे टोटली गोष्टी असे सांगितलेल्या आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट अजून तुमच्याकरता महत्त्वाची गुड न्यूज तुम्हाला सांगतोय लगेच, कुठेही वेळ न करता. बघा आता जागतिक महिला दिन म्हणजेच आठ मार्च आणि राखी पौर्णिमा ह्या दिवशी महिलांना पाच पाच हजार हे केंद्राकडून मिळणार आहेत. केंद्राकडून म्हणजेच नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त हा निर्णय झालेला आहे. पाच हजार रुपये आठ मार्चला आणि पाच हजार रुपये राखी पौर्णिमेला ओवाळणी, हे दोन्हीही जे पैसे आहेत दहा हजार रुपये टोटल मिळणार आहेत वर्षाला. पण ते दहा हजार सध्या ओडिसा राज्यामध्ये सुरुवात झालेली आहे. आता महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस नेक्स्ट टाइम शिंदे सरकार येईल, भाजप येईल, त्यावेळेस तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ही योजनासुद्धा पाहायला मिळेल. पाच हजार रुपये मार्चमध्ये, पाच हजार रुपये रक्षाबंधनला, म्हणजे दहा हजार रुपये हे अलग आणि रोज महिन्याचे एक हजार पाचशे रुपये हे अलग. ठीक आहे, तुमच्याकरता ही खूप महत्त्वाची मैत्रिणींनो, सॉरी ताईंनो, भगिनींनो, ही होती अपडेट महत्त्वाची म्हणजे पाच हजार रुपयाची. आता बघा, नेमकं दोन कोटी दहा लाख महिला पात्र झालेले आहेत आणि एक म्हणजे दीड कोटी महिला परत बघा पंधराशे त्यांना पाठवायचे आहेत, दीड कोटी महिलांना. बाकीच्या ज्या महिलांना आहेत चार हजार पाचशे पाठवायचे आहेत. आता विषय कुठला येतो, त्या पडताळणीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याची पडताळणी चालू आहे. अपात्र भगिनीला बाहेर काढलं जातं आहे आणि जे पात्र आहेत त्या महिलांची लिस्ट बनवणं चालू आहे. म्हणजे एकूणच जेव्हा प्रत्येक महिलांना कॅटेगरीनुसार, पडताळणीनुसार प्रत्येकाच्या खात्यापर्यंत हे पैसा आजपासून चालूच आहे. ते प्रोसेस झाले काल, पण आजपासून यांच्या खात्याला पैसे येणं चालू झालेलं आहे. आता महत्त्वाची गोष्ट, काही महिलांना वाटते की आम्हाला पैसे कसे आले नाहीत, आम्हाला अजून एक पण हप्ता आला नाही. आता हप्ता समजून घ्या, ज्या महिलांना कुठला आतापर्यंत हप्ता नाही मिळाला त्या महिलांना प्रथमतः प्राधान्य मिळणार आहे.
ज्या महिलांना कुठलापर्यंत हप्ता आला नाही, पहिला नाही, दुसरा नाही, कुठलाच नाही, अशा महिलांना हा पहिला म्हणजे आता सध्या पहिला सुरू त्यांना त्यांचा नंबर लागणार आहे, नंतर नंबर लागणार आहे पंधराशे रुपयाच्या महिलांचा. पण ज्या महिलांना काहीच भेटलं नव्हतं त्या महिलांना सुद्धा काळजी करायची नाही. फक्त त्यांनी दोन दिलेले आहेत ऑर्डरवरनं, हे जॉईंट अकाउंटला पहिले पैसे आले होते, पण ह्या हप्त्यामध्ये जॉईंट अकाउंटला पैसे येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही तुमचं अकाउंट तुम्ही सेपरेट करून घ्या किंवा तुम्ही जाऊन पोस्टामध्ये अकाउंट काढून घ्या. पोस्टामध्ये चोवीस घंट्यामध्ये तुमचं आधार सेटिंग पण ऑटोमॅटिक होऊन जातं. ठीक आहे, म्हणजे खास फक्त एवढंच होतं की एक आधार सेटिंग आणि त्यानंतर जॉईंट अकाउंट फक्त प्रॉब्लेम येतो, त्यामुळे ह्या गोष्टी थोड्याशा लांबलेल्या आहेत. आता तुम्हाला सांगायची गोष्ट अशी की कालच्याच भाषणामधून अजित पवारांनी सांगितलं की तिसऱ्या हप्त्यावरती साईन करून मी आलोय भाषणाला, म्हणजे तुमचे पैसे हे बँककडे वर्ग करण्यात आलेले आहेत, पण अधिकृत जी यादी पाहिजे ती यादी डीबीटीला अजून भेटली नाही. कशी भेटली नाही? कारण काय, हे पडताळणीच्या प्रोसेसमुळं ती भेटली नाही. ज्या महिलांची भेटलेली आहे त्या महिलांना पैसे कालपासून यायला सुरुवात झाली आहे. बघा, काल ज्या महिलांना माझ्या ताईंना काल पैसे मिळाले आहेत अशा सर्व ताईंनी खाली एस एम एस करायचा मला, त्या खाली मला कमेंट करायची की दादा मला पंधराशे किंवा मला तीन हजार चार हजार पाचशे मिळाले. म्हणजे कारण काय की आतापर्यंत किती महिलांना मिळालेले आहेत ते आपल्याला कळून जाईल आणि जे बाकीच्या महिला राहिल्या आहेत त्यांना पण वाटेल की बाबा कालपासून पैसे यायला सुरुवात झाली. त्यामुळं तुम्ही एवढं प्लीज माझ्यासाठी तुम्ही कमेंट करून टाका, तर तुम्ही सांगा दादा मला पैसे आलेत एवढे एवढे. आणि फक्त दोन तीन तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत, त्या म्हणजे काय, तुम्ही आपले जे हे आहे स्टेटस, तुमच्या फॉर्मचं तुम्ही फॉर्म भरलेलं, तुमचं पहिलं अप्रूव्हल झालं असेल, पण ह्या पडताळणीमुळं तुमचं कदाचित डिसमिससुद्धा होऊ शकतं. जाऊन तुम्ही एक तुमचं स्टेटस चेक करून बघा ती वेबसाईटला जाऊन की तुम्ही पहिलं फॉर्म भरला, तुमचं अप्रूव्हल असेल, पण ते आत्ताही अप्रूव्हल आहे का बघून घ्या, नसेल तर तुम्ही प्रयत्न तुम्ही री अप्लाय करून टाका. ठीक आहे. आता बघा, महत्त्वाची मुद्दा पॉईंट असा आहे की अजितदादा पवा पवारने चार हजार सहाशे कोटीवर त्यांनी साईन केलेली आहे. म्हणजे तुमचा प्रश्न मिटला, तुमच्या अकाउंटला पैसे यायचा, म्हणजे तुम्हाला तीस तारखेपर्यंत पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहेत नक्की, शंभर टक्के, त्यामध्ये काही नाही. मग आता विषय काय आहे, हे एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे का माझ्या कुठल्याही बहिणीनं टेन्शन घ्यायचं नाही, प्रत्येक बहिणीच्या अकाउंटला हे पैसा हे भाऊ पाठवणार, त्यामुळे तुम्ही ताईनो बिंदास्त राहा. ही वाक्य कालच शिंदे साहेबांची आहेत आणि हे ते सांगितलेलं आहे. तिसरा हप्ता विचारलं तर होणारच आहे, परत हे तुमचे पाच वर्ष पुढील पाच वर्ष तुमची ही योजना चालू राहणार आहे. ही योजना पण पाच वर्ष चालू राहील आणि जे नवीन योजना येणार आहे नरेंद्र मोदीची दहा हजाराची, ते पण पाच वर्ष दोन हजार एकोणतीसपर्यंत चालू राहणार आहे. हे झाले दोन अपडेट. आणि त्यामध्येच आता ज्या सर्व सरसकट महिलांना वाटपची तारीख सांगतो तुम्हाला मी. त्यांनी स्पष्ट सांगितलंय अजित पवारांनी, क्या बाकीच्या सर्व राहिलेल्या महिला आहेत त्या सर्वच महिला महाराष्ट्रामध्ये तमाम भगिनी ज्या महिलांचं फॉर्म अप्रूव्हल आहे त्या महिलांना पैसे हे लाईव्ह सभेतून देणार आहेत त्यांनी. कसे आता नाशिकला किंवा संभाजीनगरला सभा होऊन दोन दिवसामध्ये सभा होणार आहे, त्या सभेतून डायरेक्ट तुमची घोषणा होऊन जाईल आणि ज्या महिला राहिलेल्या आहेत त्या सर्वांना त्या दिवशी पैसे वितरित हे महाराष्ट्रामध्ये पूर्ण होणार आहेत. प्रत्येक बँकला, ते बँक कोणतीही असो, त्या बँकला तुमचं जर आधार लिंक असेल तुमच्या अकाउंटला पैसे हे त्यावेळेस येऊन जातील असं अजित पवारांनी सांगितलेलं आहे. म्हणजे अजित पवार, तटकरे मॅडम असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांचं तिघांचंही म्हणणं एकच आहे की माझी ताई कुठलीच पैसे विना राहणार नाही. फक्त काही मुद्दा असा येतो, काही भगिनींना वाटतं की माझा जुलैला फॉर्म भरला होता मी, ऑगस्टला काही महिलांना पैसे आले पण मला पैसे नाही आले, असे काय प्रॉब्लेम्स आहेत. तुमचे फक्त पडताळणीमुळे तुमचे पैसे रोखले गेलेले आहेत, बाकी तुमच्याकडे कुठलाही तुमचा प्रॉब्लेम तुमचा कोणताच नाही. तुम्ही पात्र आहात, तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे, फक्त आधार सेटिंग ओके ठेवा. जॉईंट अकाउंट असेल तर तुमचं अकाउंट सेपरेट करून घ्या किंवा तुम्ही डायरेक्टला पोस्टामध्ये तुम्ही खातं काढून घ्या, त्या ठिकाणी तुमचं ऑटोमॅटिक तुमचं डी बी टी पी तुमचं जॉईन होऊन जाईल, लॉग इन होऊन जाईल. हे तीन ते चार आजच्या माझ्या ताईंनो होते अपडेट. आणि सरसकट जे पैसे वाटप आहे ते सरसकट कुठल्याही ताईमध्ये भेदभाव न करता वाटप होणार आहे. पण काही ताईंना धोकासुद्धा आहे. त्या ताई कुठल्या आहेत, ज्या ताईकडे फोर व्हीलर गाडी आहे, त्यानंतर त्या ताईकडे ऑलरेडी दुसरी पगार चालू आहे, अशा ताईंना याचा लाभ आता यानंतर घेता येणार नाही, कारण तशी पडताळणी ही चालू आहे. कारण आपल्याच दाजीमुळं काही दाजीनं काड्या केले, तीस तीस चाळीस चाळीस फॉर्म भरले, काही दाजीनं दाजीचं नाव टाकून महिलांच्या फोटो लावून पैसे उचलले, अशा काही कारणामुळं नेमकं हा प्रोसेस होत आहे. त्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं नाही, कारण तुम्ही ताई तुम्हाला गरज आहे. कारण तुमचं आणि त्यात सांगितलेलं आहे अजून की अजित पवारांनी सांगितलं आहे की ताई माझ्या काही व्यवसायसुद्धा चालू करत आहे पैसे गोळा करून. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, ती गोष्ट म्हणजे तुमच्याकरता एक महत्त्वाची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, दिवाळीच्या अगोदर सप्टेंबर ऑक्टोबर किंवा ऑक्टोबर नोव्हेंबर ह्या दोन तीन महिन्याचे पैसे हे तुम्हाला ॲडव्हान्समध्ये यायचं ठरवलेलं आहे. ॲडव्हान्समध्ये कधी? तुमची दिवाळीच्या अगोदर. यांचा प्रयत्न चालू आहे की ती आत्ताच तरतूद करून ठेवायची, दिवाळीच्या पहिलं पैसे अकाउंट तुमचे यायची, कारण त्यावेळेस एखाद्या वेळेस निवडणुकाच्या रणधुमाळीमुळे कशामुळे ते लांबलं तरी तुमच्या अकाउंटला पैसे ऑटोमॅटिक त्या ठिकाणी येतील, अशी ते तरतूदसुद्धा करणार आहेत. दिवाळीला एकत्रित महिलांना ॲडव्हान्स रूपामध्ये सर्व पैसे त्यांच्या अकाउंटला जावेत. ह्या दोन तीन असे मित्र माझ्या ताईंनो अपडेट होत्या. तुमच्या अकाउंट तुम्हाला टेन्शन काही घ्यायची गरज नाही, तुमच्या अकाउंटला पैसे हे येतील. कालपासून पैसे चालू झालेले आहेत आणि ते पैसे तुम्हाला तीस तारखेपर्यंत सर्वांचेच अकाउंटला पैसे येतील. फक्त जाऊन तुम्ही आपलं स्टेटस जाऊन चेक करा की हे पडताळणीमध्ये तुम्ही जर बाहेर जर पडलेले नाहीत ना, तुम्ही हे बघून कन्फर्म करून घ्या. त्यावेळेस तुम्हाला हे कन्फर्म होईल, तुम्ही बाहेर नाही पडलात, तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुमच्या अकाउंटला आजसुद्धा पैसे येऊ शकतात.
मग ज्यावेळेस तुमच्या अकाउंटला पैसे येतील त्यावेळेस खाली नक्कीच कमेंट करता येऊ, कारण आपल्याच भगिनींना, आपल्याच ताईंना हे माहिती टायमाला पोहोचून जाईल. आणि तुमच्यासमोर मी अशीच महत्त्वाची माहिती आणतो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ताईपर्यंत आपल्या, तर ताईंना हे माहितीही मिळाली पाहिजे, कारण तुमचे भाऊ हे खंबीर आहे, तुम्हाला कुठली घाबरायची गरज नाही. नमस्कार.
माझ्या काही महिला मला म्हणाल्या, भगिनी म्हणाल्या, माझ्या मायमाऊली म्हणाल्या, अजून आम्हाला पैसे मिळाले नाही. काळजी करू नका. पहिला हप्ता पुण्याला कार्यक्रम झाला, दुसऱ्याचा मला वाटतं नागपूरला कार्यक्रम झाला, तिसरा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं नाशिक किंवा संभाजीनगरला होईल. अशा पद्धतीनं हा सगळा कार्यक्रम आपण राबवतोय.